आज या ठिकाणी श्री क्षेत्र आणे येथील सद्गुरू श्री रंगनाथ स्वामी महाराज यांच्या आरतीचं औचित्य साधून आपल्या पूर्व भागातील युवा नेते पैलवान पंकज भाऊ कनसे या ठिकाणी आवर्जून आले. पंकज भाऊ हे पाणीदार माणूस आहे, त्याचं कारण मागील वर्षी सुद्धा पठार भागावर अतिशय पाण्याची टंचाई होती आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी वाढदिवसाचा इतर खर्च टाळून पठार भागाला आणि आणि परिसराला वीस हजार लिटरचा टँकर दररोज ज्या काही फेऱ्या होतील तेवढ्या सर्व फेऱ्या सर्व भागामध्ये जिथे गरज आहे त्या ठिकाणी पाणी देण्यासाठी सुरू केला. आणि याही वर्षी दोन दिवसापूर्वीच पंकज भाऊंचा वाढदिवस झाला आणि वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी अतिशय मोठा आपल्याला दोन ध्वज या ठिकाणी भगवे ध्वज आपण जो धर्मध्वज उभा केलाय त्याच्यासाठी या ठिकाणी देणगी देऊन ते गेले. त्या दिवशी त्यांना शुभेच्छा दिलेल्याच आहेत, परंतु आज पुन्हा एकदा या गुरुवारचा आणि स्वामींच्या महाआरतीचं औचित्य साधून त्यांनी आज या ठिकाणी ते आणे आणि परिसरासाठी पुन्हा एकदा टँकर ते आज सुरू करत आहेत. पंकज भाऊ, श्रीरंगदास स्वामी महाराजांच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी तुमचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आणि पठार भाग हा कायम पाण्यापासून वंचित आहे, पाण्यासाठी आम्ही अनेक दिवस भांडत आहोत. मला अतिशय आनंद वाटतो सांगायला की विद्यमान आमदार आमदार शरददादा सोनवणे जेव्हा निवडून आले त्यांच्या प्रचारामध्ये आमचे श्रीरंगनाथ स्वामी महाराज देवस्थानचे खजिनदार श्रीरंगनाथ आहेर, त्याच्यानंतर पंकज भाऊ यांनी विशेष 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 त्यांनी कार्य केलेलं आहे. फार स्वतःला झोकून देऊन पैशाची, वेळेची, काळेची पर्वा न करता आणि सर्व गावाने, पठार परिसराने आदरणीय आमदारांना आपला माणूस म्हणून मतदान केलं. आणि यापूर्वी जेव्हा ते आमदार होते त्यावेळेस या भागामध्ये अतिशय रस्त्यांची कामं असतील, पाणी अडवण्याचं काम असेल झालेलं आहे. आणि परवाच आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब चिल्लेवाडीच्या धरणाचे जी पाईपलाईन आलेले कोळवडी कोळ कोलवाडी येथे पाणीपूजन होतं आणि त्या दिवशी मी पत्र घेऊन पठार विकास संस्थेच्या माध्यमातून पत्र देण्यासाठी आम्ही रंगनाथ शेठ आहेर असतील, तुषार सर असतील, आम्ही गेलो होतो. आणि त्या दिवशी शिंदेवाडीचे सरपंच <clears throat> Laxmanji Shinde बरोबर होते, ते साक्षीदार आहेत. आमदार साहेबांना मी तिथं घुसून पत्र दिलं, म्हणलं की तुम्ही निवडणुकीच्या काळात आश्वासन दिलेलं आहे आणि सर्वांनीच आश्वासन दिलेलं आहे, पण आमची आश्वासन पूर्ती ही फक्त तुमच्याकडून होऊ शकते. आणि पंकज भाऊ, मी तुम्हाला सांगतो की आमदार जरी असले त्यांना तालुक्याचं काम आहे, परंतु तुम्ही तुम्ही याचा पाठपुरावा करायचा. परवा तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी तेच सांगितलं, आजही सांगतो, पाणी आणायला येणं अशक्य नाही, कारण पाण्याचं नियोजन आता फेरजल नियोजनामध्ये होत आहे. पारनेरला पाणी द्यायचं असं विखे विखे पाटलांचं मत आहे, परंतु आमदार साहेबांनी त्या दिवशी जाहीर सांगितलं निवेदन दिल्यानंतर निवेदन निवेदन हातात देताना की माझ्या जुन्नर तालुक्यातील हा पठार भाग कायम दुर्लक्षित राहिलेला आहे आणि आणे आणि पंचक्रोशीला आण्याची जी गावं आहे तिथं नळवणे असेल, शिंदेवाडी असेल, पेमदरा असेल, या सर्व गावांना आनंदवाडी असेल, सर्व गावांना पाणी दिलं पाहिजे. पारनेरला पाणी न्या, परंतु पहिलं पाणी आणे भागाला आणि आणि पठार भागाला द्या आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं हा भाग सुजलाम सुफलाम होणार आहे. पंकज भाऊ, मी आपल्याला या या निमित्तानं सांगू इच्छितो की पठार भागाची सर्व जनता तुमच्या पाठीशी कायम उभी राहील, परंतु तुम्ही हा पाण्याचा प्रश्न जसा आता टँकरने सोडताय तर कायमस्वरूपी उपसा जलसिंचन योजनेचे तर पाणी आलं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही आमच्या बरोबर राहावं. आमदार साहेब तर प्रयत्न करतच आहेत, त्यांनी शब्द दिलेला आहे आणि जनता कायम आपल्या या कामाचं नोंद आपल्याकडे ठेवील. आणि आपण सर्व पठारवासियांनी सुद्धा यापुढे ध्यानात ठेवलं पाहिजे की पाणी प्रश्नासाठी आपण कुठलंही राजकारण न करता सर्वांनी एकत्र येऊन सर्वांनी काम केलं पाहिजे. या आता योगायोग असा आहे की माजी आमदार, आजी आमदार किंवा सर्व आता युती सरकारमध्ये आहेत, त्याच्यामुळे हा दुग्ध शर्करा योग आहे आणि ही अडचण सुटायला निश्चितपणे आपल्याला काही अडचण येणार नाही असं मला म्हणून वाटतं. आणि आपल्या सर्वांच्या पाठीशी श्री रंगनाथ स्वामी महाराजांचा आशीर्वाद कायम राहणार आहे. त्यांच्या सदिच्छा आणि शुभेच्छा आपल्या बरोबर राहतील, पठारवासी जनतेच्या राहतील. एवढं बोलून पुनश्च एकदा मी आपले धन्यवाद आपणाला धन्यवाद देतो आणि थांबतो.